संख्या जगामध्ये हा एक अभ्यास आहे. परंतु हाच जर तरुण जर यापुढे व्यसनाच्या आहारी जर वेळेत जर त्याला थांबवलं गेलं नाही तर जो आपण म्हणतो की दोन हजार पन्नास पर्यंत हा देश जगात एक नंबर आपल्याला करायचा आहे, तर तो देश जगात एक नंबर होणार नाही. आणि म्हणून हे जे अभियान ब्रह्मा
व्यसन जे आहे ते लागलं गेलेलं आहे, याच्यातून मुक्त कसं व्हायचं आणि त्याचे परिणाम, वाईट परिणाम आणि त्याच्यापासून मुक्त कसं व्हायचं त्याचं अभियान सुद्धा आम्ही राबवतो आहे. तर पुण्या, मुंबई, अहमदाबाद वगैरे या ठिकाणी खूप मोठ्या मोठ्या कॉलेजांमधून, शाळांमधून छोट्या छोट्या मुलांपासून, मुलांचंच नाही तर मुलांची जी आई वडील आहे पालकांचा मेळावा घेऊन पालकांनी पहिला मोबाईल कमी करायचा आणि नंतर मुलांना ते शिकवायचं, असं आम्ही आज हे, आम्ही हा प्रोजेक्ट जो आहे तो राबवतो आहे. तर पुढच्या महिन्यामध्ये असा विचार आहे की डिजिटल वेलनेसचा प्रोग्राम आपण शाळा कॉलेजांमधून घेणार आहे.
सर्वांना ओम शांती. आज या ठिकाणी आपल्या ब्रह्मकुमार सेंटरमार्फत नेहमी आपण या ठिकाणी वेगवेगळे छान असे प्रोग्राम आयोजित करत असतो. त्यापैकी हा वेगळा असा हा आज आपण भारत व्यसनमुक्तीचा हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांनी जनजागृतीचा, तो अतिशय खूप छान आहे आणि काळाची गरज असलेला आहे. तर व्यसन म्हणजे काय? व्यसन म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक केला की ते व्यसन होतं. मग ते फक्त काय बाबा ता तंबाखू खाल्ली, दारू पिला, काहीतरी अंमली पदार्थांचं सेवन केलं म्हणजे व्यसन नाही. तर तुम्ही आता जसं सांगितलं की मोबाईलचा अतिवापर झाला, प्रमाणापेक्षा जास्त वापर झाला म्हणजे व्यसन झालं. एखाद्या माणसाला झोपायची सवय असते जास्त, तो त्याचे कर्म न करता नुसता झोपून राहतो, बरोबर आहे. एखादा तरुण झाला तर त्याचे काय बाबा त्याची कर्म केली पाहिजे, त्याचं काय असेल ते बाबा त्याची नोकरी असेल तर नोकरी केली पाहिजे, आई वडिलांची सेवा केली पाहिजे, समाजासाठी उपयोग काहीतरी काम केलं पाहिजे. तो न करता नुसता झोपून राहतो म्हणजे काय व्यसन. एखाद्याला क्रिकेट खेळायची सवय असते, त्याने सगळं बाकीचा कामधंदा सोडून, सगळं आपलं घर संसार सोडून नुसता क्रिकेटच म्हणजे काय करतोय, व्यसन करतो. तर हे कुठल्याही गोष्टीचं अतिरेक केला की ते व्यसन होतं. परंतु आता जे जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुलांना, लहान लहान मुलं आता आपण बघतोय, आता एक आपल्या जोरी आई होते इथं, आणि त्या मला वाटतं मला वाटतं इथल्याच ब्रह्मकुमारीमधूनच घरी चालल्या होत्या, इथलं त्यांचं कार्यक्रम आवरून, आणि ती गांजा पिलेली मुलं होती आणि त्यांनी ते गळ्यातलं मंगळसूत्र ते खेचून ने ते सी सी टी व्ही वगैरे असल्यामुळे आपल्याला ते लकीली लगेच सापडले. आपण एक तासामध्ये तो गुन्हा वगैरे C C T V footage बघून हे केला. परंतु म्हणजे व्यसन करणाऱ्या माणसाचा वैयक्तिक त्या व्यक्तीला त्रास होत नाही, तर त्याचा त्याच्या परिवाराला, त्याच्या संपूर्ण समाजाला पण ह्या गोष्टीचा त्रास होत असतो. आलं का लक्षात? आता एक हिवरेतर्फे नारायणगावची गोष्ट आहे. हे दोन मद्यप्राशन केलेल्या लोकांची भांडणं चालू होती आणि ते मारामारी करायला लागलं म्हणून एक तिथला चांगला माणूस सोडवायला गेला भांडण, आणि त्यातल्या एका दारू पिलेल्या माणसाने त्या सोडवायला गेलेल्या माणसाला कानाखाली मारल्या दोन. मग त्यांनी बाबा मला कशाला मारतोय म्हणून ढकलला, तो पडला सिमेंटच्या ह्याच्यावरती आणि तो मयत झाला. तो मग तो मयत झाला झाला जाताना तीनशे दोनचा गुन्हा, मर्डरचा गुन्हा दाखल झाला त्या सोडवायला गेलेल्या माणसावर आणि समोरच्या माणसावर. म्हणजे ही लोक म्हणजे त्यांना तर त्यांच्या कर्माचं फळ मिळतं, परंतु ह्यांच्या सान्निध्यात गेलेल्या माणसाला, ज्या माणसाचा काही दोष नाही अशी माणसं पण ह्याच्यामध्ये भरडली जातात. म्हणजे समाज पण भरडला जातो. भरपूर उदाहरण आहेत. आत्ता मागच्या आठवड्यामध्ये एक मुलावरती वडिलांना वडिलांना स्वतःच्या वडिलांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, त्यात वडील मयत झाला. त्याच्यामध्ये स्वतःचे वडील, आपल्या मांजरवाडीची घटना आहे, हां हां खोकराळे कुटुंब. मग त्याच्यामध्ये बघा म्हणजे हे व्यसन कुठं घेऊन चाललं, जिथं आपण जे हे बघतो की आई वडिलांना लोक काशीला घेऊन जातात त्यांना दर्शन घडवण्यासाठी, एक बाजू आपली तिकडं आहे आणि दुसरी बाजू अशी आहे की आई वडिलांना लाथाबुक्क्याने मारहाण करून त्यांना जीव मारतात. म्हणजे हे कशामुळे होतंय तर व्यसनामुळे. त्यामुळं आणि ही तरुण पिढी पिढी जसं आता मॅडमनी सांगितलं की बाबा ते मुलं मुली, आणि खरी गोष्ट आहे, बाबू भाऊंनीच एकदा ती मुलं मुली पकडली होती आणि त्यांनी त्यांना समजून पण सांगितलं. आठवी नववीतली मुलं जर आत्ताच सिगरेट प्यायला लागली किंवा हे जर व्यसन करावं लागलं तर खूप क पुढचा काळ खूप कठीण आहे. आलं का लक्षात? त्याच्यामुळं ह्याची जनजागृती होणं खरंच खूप गरजेचं आहे. ॲक्च्युली सगळ्याच विभागांकडून, ग्रामपंचायत तर ना आपले नारायणगावची ग्रामपंचायत वारंवार त्यांच्याकडून चांगले चांगले उपक्रम चालू असतात, आलं का लक्षात? परंतु लोकांपर्यंत जेवढं जायला पाहिजे तेवढं कदाचित जात नाही. आता बघा तुम्ही कुठलाही तुम्ही चांगला प्रोग्राम ठेवा, त्याच्यामध्ये एक चाळीसच्या पुढचेच लोक तुम्हाला दिसतील, तरुण मुलं दिसतच नाही. मग तुम्ही कोणताही प्रोग्राम असो, ज्यांच्यासाठी असतो ते नसतात, पण त्यांच्या पालकांसाठी असतात, बरोबर आहे. आणि पालकांचं मुलं आता किती ऐकतात हे आपल्या सगळ्याला माहिती, बरोबर आहे. आता काय कोणाचं काय वेगळं सांगायचं का नाही, सगळे आता मोबाईलमध्ये हे झालेले आहेत. आता जर कोणाला बोलवलं तरुण मुलांना आणि त्यांना जर ज्ञानेश्वरी म्हणायला लावलं, पसायदान म्हणायला लावलं, बघा किती लोकांना येते. शुभंकरोती म्हणायला लावा, तुम्ही लावा म्हणायला, बघा किती मुलांना येते. शंभर मुलातल्या हार्डली दहा लोकांना जरी आलं तरी आपण म्हणायचं की अजून आपलं समाजामध्ये बाबा संस्कृती हे ते टिकून आहे असं म्हणायला काय हरकत नाही, जर दहा लोकांना आलं तर. पण तेवढे येते का बघा. म्हणजे हे सगळं मोबाईलमुळं थोडंसं जे आपले काय जुने आपल्याला संस्कार मिळायचे वंश परंपरेनुसार आई वडिलांकडून जे मिळायचे ते आता सगळं बंद. सप्ताह आपण म्हणतो सप्ताह बसतो आपला ज्ञानेश्वर महाराजांचा, तुकाराम महाराजांचा सप्ताह बसतो गावांमध्ये. तुम्ही जावा कधीतरी एका दिवशी, बघा त्याच्यामध्ये तुम्हाला तरुण मुलगा जर दिसला तर शंभर टक्के म्हणायचं अजून काहीतरी टिकून आहे थोडंफार, नाही दिसत, बरोबर आहे. त्यामुळं हे सगळं जर आपल्याला लोकांना ह्याच्यापासून बरंच व्यसनमुक्ती शंभर टक्के काळाची गरज आहे, त्यांना ह्याचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं शाळा आणि कॉलेजेसवरती ह्याची बाबा पिढी कोण आहे, बाधित पिढी कोण आहे, तर ही तरुण मुलं. मग ती जे बाबा पीडित आहेत किंवा जे ऑलरेडी ते व्यसनाच्या आहारी गेले त्यांना तर सुधरवलंच पाहिजे, परंतु ज्या नाही त्याचे दुष्परिणाम काय आहेत हे तरुण मुलांपर्यंत जाणं म्हणून शाळा आणि कॉलेजेसवरती प्रत्येक गावागावांमध्ये जाऊन हे करणं खूप गरजेचं आहे. आणि मुलांना कसं आहे, आता ते एखाद्या माणसाने सांगणं, आता मी गेलो त्यांना मी एखाद्या ठिकाणी सांगितलं तर माझं थोडंफार पाच मिनिटं ऐकतील, पाच मिनिटानंतर त्यांना बोर बोर व्हायला सुरुवात होईल, बाबा जांभळ्यात येणार, अरे लय बोर करायला लागले म्हणणार, बरोबर आहे. आणि मी पण एका ठिकाणी सांगितलेलं तेच पुन्हा पुन्हा दहा शाळांवरती मी सांगू शकत नाही, मला पण बोर होणार. त्यामुळे ह्यांनी जो डिजिटल हा जो पर्याय वापरलेला आहे की ते काय कंटाळत नाहीत ना, त्याच्यामध्ये ते काय मूव्ही दाखवतील, काय चांगले त्याच्यामध्ये पिक्चर्स दाखवतील, काय उदाहरणं चांगले दाखवतील, ही काळाची गरज आहे. त्याच्यामुळं ह्या निश्चित तुम्ही हा जो उपक्रम केलेला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे आणि काळाची गरज आहे. मी पोलीस विभागामार्फत ब्रह्मकुमारी सेंटरचं खूप खूप आभार मानतो, त्यांचं खूप खूप कौतुक करतो. हा चांगला उपक्रम तुम्ही राबवत आहात, निश्चित तुम्हाला याच्यामध्ये जे काही मदत लागेल त्याची आम्ही शंभर टक्के त्याच्यामध्ये मदत करू आणि भविष्यात देखील अशाच प्रकारचे प्रयोग आपल्याकडून व्हावे.
आपल्या आपल्या भागात एवढे गाव आहेत आपल्या पोलीस स्टेशनच्या अंडर, त्या त्या ठिकाणी ते गाडीला परवानगी स्पीकर.
हो, शंभर टक्के अशा चांगल्या गोष्टीला तर दिलीच पाहिजे, शंभर टक्के अशा चांगल्या गोष्टीला आम्ही उलट स्वतःहून परवानीचं पत्र तुमच्यापर्यंत आम्ही आणून देतो, काय प्रॉब्लेम तुम्हाला पोलीस स्टेशनवर द्यायची आवश्यकता नाही. निश्चित खूप चांगला उपक्रम आहे आणि त्याचं मी पुन्हा एकदा पोलीस स्टेशनच्या वतीने खूप खूप कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर परंतु तितकाच गंभीर म्हणायला हरकत नाही हा विषय घेऊन ब्रह्मकुमारी आपल्या समाजासमोर येऊ घातली. जी डिजिटल व्हॅन आहे त्यातून व्यसनांचे दुष्परिणाम काय असणार आहे, व्यसनं सोडवण्यासाठी काय काय करावं लागणार आहे हे आपण समाजापुढं, विशेष करून तरुणांपुढं हे आपल्याला घेऊन जायचं. आणि समाजामध्ये आपण सातत्याने पाहतो की तो जो विषय साहेबांनी सांगितला जोरीताईंचा, त्याच्या आधी मी त्याच मुलाला त्या गार्डनच्या वरती जी शाळा आहे त्याच्या टेरेसवर किमान चार वेळा त्याला पकडून त्याला मारहाण केली. त्याच्यात सुधारणा नाही झाली, तो आता इथपर्यंत पोहोचला. त्याला ती सवय लागली आता व्यसन. बरं, घरी सुद्धा मी स्वतः त्याच्या आईला जाऊन सांगितलं, वडील नाही त्याला, त्याला त्याच्या आईला जाऊन मी ते ती गोष्टीची जाणीव करून दिली. ती दोन चार मुलं होती, त्यातली दोन जण सुधारले, दोन जण आजही त्याच मार्गावर आहे. एक चांगलं उदाहरण सगळ्यात व्यसन असणं, व्यसन नसणं, परत व्यसनाधीन होणं, मला वाटतं माईक टायसनकडे आपण पाहिलं. लहानपणी झोपडपट्टीत राहणारा माईक टायसन एक चांगला गुरु मिळाला. आधी व्यसनाधीन होता, गुरु चांगला मिळाला तर त्या गुरुबरोबर त्याने काम केलं. ट्रान्सफॉर्मेशन एवढं झालं की तो जगज्जेता झाला बॉक्सिंगमधला. आणि त्याच्यानंतर पुन्हा ते एवढी सगळी नशा, पैसे, सत्ता याची नशा आल्यानंतर पुन्हा तो व्यसनाधीन झाला आणि त्याचं काहीच राहिलं नाही. विनोद कांबळी. खूप सारी उदाहरणं ही आपल्यासमोर जी आहेत की जे व्यसनाधीनतेने पूर्ण आयुष्याची बरबादी झाली, परंतु व्यसनापासून सुधारलेली सुद्धा. ॲलेक्स परेरा म्हणून यू एफ सीचा चॅम्पियन आहे आशिष भाऊ, जवळजवळ बावीसाव्या वर्षापर्यंत पूर्णपणे अंमली पदार्थांच्या विळख्यात होता. आज त्यांनी ते अंमली पदार्थाची बंद केलं आणि सत्तावीसाव्या अठ्ठावीसाव्या वर्षी आज यू एफ सीचा लाईट हेवीवेटचा चॅम्पियन आहे. म्हणजे अशी उदाहरणं जेव्हा आपण घेऊन जाणार, थोडी इन्स्पिरेशन उदाहरणं आपण मुलांसमोर ठेवली पाहिजे. कारण व्यसनाधीनता तर आहेच, साहेबांनी सांगितलं तसं एकाच क्षेत्रात आहे का नाही हर्षल भाऊ, खूप सारी. मला सुद्धा, आपण सुद्धा दोन दोन मिनिटांनी मोबाईल पाहतो, व्यसन आहे आहेच. सारखं आपल्याला वाटत असते अरे काय आले काय बघू, काय नसलं ना माणूस मोकळेपणे फावल्या वेळात बघतोय आपण. मग तुम्ही आम्ही सगळे जाऊ त्याच्यात, आपण विचार करत नाही, आपण दुसरं काही काम करत नाही, मोबाईल हातात आहे, सहज उपलब्ध आहे, हे व्यसनच आहे. आणि मला वाटतं त्या माध्यमातून ही जी संकल्पना घेऊन आलो, <clears throat> मुलांबरोबर पालकांपर्यंत सुद्धा जागृती केली पाहिजे की आपला मुलगा करतोय काय, किमान त्याचं भान तर आपल्याला ठेवलं पाहिजे. आपला मुलगा व्यवस्थित जातोय का, शाळेत जातोय की शाळा सोडून बाहेर बसतोय, त्याची संगत काय आहे. बऱ्यापैकी संगतीने ह्या गोष्टी होतात. आणि आता आपल्या लग्न कार्यामध्ये भव्य वरात नावाचा जो प्रकार आहे आहेच, प्रत्येकाला आहे. मी सांगतोय, मी आता मी पाहतोय सर्व साहेब असतील, आम्ही असू, रोज त्या क्षेत्रात, आशिष भाऊ या हर्षल भाऊ जी सामाजिक क्षेत्रामध्ये जो रोज पळतोय त्याला माहिती आहे. आनंद साजरा होणं चांगली गोष्ट आहे, भव्य वरात असणं चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यातून संपर्कातून जी मुलं व्यसनाधीन आहेत ती त्या दुसऱ्या मुलाला सहजपणे व्यसनाधीन करतात. हा मात्र एक अभ्यासाचाच विषय आहे आपल्याला. तर तर सरकारने बरं आता किमान फक्त अकरा वाजेपर्यंतच वरात ठेवली आणि साहेबांकडून ती काटेकोर अंमलबजावणी होती त्याची, खरोखर चांगली गोष्ट आहे. ह्या माध्यमातून एक वरात म्हणजे एवढाच विषय नाही, खूप सारे विषय आहेत असे. मग हळदीचा कार्यक्रम असेल, अजून आपले वेगवेगळे की जे आपण टाळून संकल्प केला पाहिजे अशी. जसं तुम्ही सांगितलं की आपले लेक्चरर आहेत, शाळेवर नेले पाहिजे, पण भाऊ एका लेक्चरनी काम होईल का आपल्याला? सातत्य वर्षभर त्याला जेव्हा पंधरा दिवसातून महिन्यातून एक लेक्चर या तरुणांवर होईल, उदाहरणं चांगली देत, त्यावेळेस मात्र आपल्याला थोडा बदल त्यामध्ये जाणवेल. मग ते आपण आपल्यापासून, आपल्या गावापासून, आपल्या शाळेपासून सुरुवात केली तर समोर निश्चित स्वरूपात एक चांगला समाज आपल्याला घडवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. मी आजच्या या उपक्रमाबद्दल ओम शांती सातत्याने गाव, गावचा विकास, च्या स्वतःचा विकास, आध्यात्मिक विकास या विषयावर काम करत असते आणि आजचा उपक्रम हा त्यातलाच एक आहे, परंतु सुंदर असा उपक्रम आहे. मी शुभेच्छा व्यक्त करतो. जी जी काही मदत लागेल त्या ठिकाणी आपण सगळी मंडळी असणारच आहोत. उलट ह्या अशाच प्रकारचे उपक्रम आपण अजून मोठ्या प्रमाणात कसे करता येईल यासाठीचा प्रयत्न निश्चित स्वरूपात करू. खरं तर आज इथं बोलून माझा जो सत्कार केला, मला ज्या शुभेच्छा दिल्या, मला मी त्याबद्दलही आभार व्यक्त करतो. थांबतो. ओम शांती.
आपल्या ब्रह्माकुमारीच्या बद्दल आदर आहे आपल्याला आणि आपण सतत ब्रह्माकुमारीमध्ये येऊन त्यांना मदत पण देतात आणि त्यांच्या आदरही आपण करतात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार आहे. आणि यानंतर मी एक असं सांगेल की ह्या मोबाईलच्या ह्याच्यानुसार मुलांपर्यंत कसा परिणाम होतो त्याचा. एक आम्ही आता मुलांचं शिबिर घेतलं होतं की जे मुलं होती त्यांचं आपण छोट्या मुलांचं शिबिर घेतलं होतं इथं, तर सातवीपर्यंतचे बारावी दहा वर्षापर्यंत बारा बारा वर्षापर्यंतचं शिबिर घेतलं आपण. त्यातली छोटी मुलं होती दोन, ते काय सांगत असतील बरं पालकांच्या बद्दल? ते सांगत होते की मॅडम आम्ही जर मोबाईल ठीक आहे आम्ही सोडून देऊ, पण आम्हाला आम्ही कुणाशी बोलायचं? घरामध्ये आई येते ती काय करते, मोबाईल घेऊन बसते, वडील येतात मोबाईल घेऊन बसतात, दोघं जण त्यांचं त्यांचं ते चाललेलं असतं, मग आम्ही कुणाशी बोलायचं? आमची जी भावना आहे, आमच्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही कुणाला शेअर करायच्या? ह्या मुलां जर आई वडीलच वेळ देत नाही आम्हाला, आई वडीलच मोबाईल मध्ये एकदम गुंतलेले असतात, बिझी झालेले असतात, एकतर दिवसभर बाहेर असतात, बाहेरून आल्यानंतर मोबाईल असतो, आम्ही कुणाशी शेअर करायचं आमच्या गोष्टी? तर असं आज मोठ्यांमध्ये सुद्धा खूप झालेलं आहे. तर यासाठी याचे हे जे आता सांगितलं डिजिटल वेलनेसचे बारा प्रोजेक्ट आहे, त्याचे बारा महिन्यामध्ये एक एक प्रोजेक्ट जर आपण शाळेमध्ये राबवला दर महिन्याला, तर आपण आता जसं आपण सांगितलं की एक लेक्चरनी परिणाम काय होणार आहे, आणि जर आपण दर महिन्याला हा जर प्रोग्राम जर घेतला शाळेमध्ये तर त्याचा नक्की परिणाम होईल, हेच मला सांगायचं आहे. तर आपले खूप खूप thanks doctor Khede, त्यानंतर साहेब शेलार साहेब आणि बाबूभाई यांचे सर्वांचे खूप खूप thanks की आपण या ठिकाणी आला.
हमें आशा की किरण जगाते हैं. आप सत्यशील हैं जब आप स्वीकार करते हैं कि मुझसे ये गलती हुई है. आप प्रगतिशील हैं जब आप अपने लक्ष्य और उसे पाने के लक्षण में कम अंतर पाते हैं. आप विचारशील हैं जब आप अपनी आप चिंता चिंता को छोड़ नित्य शुभ चिंतन करते हैं.
आप क्षमाशील है जब आप दूसरों की भूलों को भूल जाते हैं. आप शक्तिशाली है जब आप हर परिस्थिति में अचल रह सदा मुस्कुराते हैं. आप सम्माननीय है जब आप दूसरों के सम्मान में ही अपना सम्मान समझते हैं.
आप प्रेरणा स्वरूप हो जब आप अपने दुख को भूल और दूसरों को खुशियाँ बांटते हो. आप विनम्र हैं जब अपने आप को पता न हो कि मैं कितना नम्रचित हूँ. आप बुद्धिमान हैं जब आप अपनी कमियों को जान उन्हें दूर करने का प्रयास करते हो. आप सौंदर्यवान हो जब आप स्वयं को सदा अपने मन रूपी दर्पण में ही देखते हैं. आप धनवान हैं जब आप में अच्छा बनने के सिवाय और कोई अच्छा नहीं है. आप आदर्शित है जब आप अपनी खुशी को इंतजार इजहार दूसरों को खुशी में बांटकर करते हैं.
आप स्वतंत्र है जब आप अपने दूसरों के प्रति नकारात्मक भाव से मुक्त है. आप महावीर है जब आप निर्भय बन नित्य नवनिर्माण का साहस रखते हैं. आप कुशल है जब आप अपनी विशेषताओं को विश्व कल्याण अर्थ लगाते हैं. पण प्रत्येकाने असं वाचलं ते प्रत्येकाला लागू पडत होतं, चौघांचं चौघांना, म्हणजे भेवगळलं असेल किंवा माहीत नाही, परंतु प्रत्येकाला ते प्रत्येकाला ते लागू पडलं. खरं तर बहिणजीने जे दिलं की आप विशेष आहे, आप खरोखर सर्वजण विशेष आहात, आपण या ठिकाणी खरोखर आला.
खाली जाऊया.
त्यानंतर खाली जाऊन.
कुंभकर्ण को उठाने की सभी ने बहुत कोशिश की, परंतु कुंभकर्ण नहीं उठ रहा। वास्तव में कुंभकर्ण कलयुग रूपी रावण नगरी में अज्ञान अंधकार में सोए मनुष्य का यादगार है। आइए देखें, अज्ञान अंधकार में कुंभकर्ण सम सोए मानव को ब्रह्मा कुमारी बहनें जगा रही है।
वेला है जागरण की, जागो हे जागो हे जागो। वेला है जागरण की, जागो हे जागो हे जागो।
उठो भैया, देखो सृष्टि में फिर से धर्मग्लानि का समय आ चुका है। अर्थात अब इस सृष्टि में पवित्रता, सत्यता, एकता व मानवता बिल्कुल ही लोप हो चुकी है। इसीलिए भैया अब जागो।
हे प्रिय आत्मन, उठो। अब यह सृष्टि चक्र फिर से कलयुग के अंत का समय दिखा रहा है। धरती पर बढ़ती गर्मी, एटॉमिक बॉम्ब्स, प्राकृतिक आपदाएं व बीमारियां यह इशारा कर रही है कि अब समय बिल्कुल थोड़ा है, इसलिए जागो, जागो, जागो।
यह सब मैं क्या देख रहा हूं? सफेद वस्त्रधारी देवियां, आप कौन हैं? आपने मुझे क्यों जगाया?
प्रिय आत्मन, अब सोने का समय नहीं है, क्योंकि सृष्टि परिवर्तन की बेला चल रही है। निराकार शिव परमात्मा इस धरा पर साकार मानवीय तन में अवतरित होकर मानव को देव बनाने की श्रेष्ठ शिक्षा दे रहे हैं। इसीलिए अब अज्ञान नींद से जागो और परमात्मा पिता को पहचानो।
क्या कहा? परमात्मा इस धरा पर अवतरित हो चुके हैं?
हाँ भैया, ये संपूर्ण सत्य है। अब जल्दी ही ये कलयुगी संसार एक सुंदर सुखमय संसार में परिवर्तन होने वाला है, जिससे स्वर्ग व पैराडाइज कहा जाता है। परमात्मा स्वयं हमें राजयोग सिखाकर आध्यात्मिक गुणों व शक्तियों से सजा रहे हैं। इसीलिए आप भी अपने जीवन को इन अलौकिक खजानों से भरपूर करें।
धन्यवाद बहनों, जो आपने मुझे अज्ञान नींद से जगाकर यह संदेश दिया। प्यारे मित्रों, आप भी अवश्य ईश्वरीय ज्ञान व राजयोग सीखकर अपना जीवन धन्य बनाएं। धन्यवाद।